नमस्कार मंडळी, मुख्यमंत्र्यांनी आता जी घोषणा केलेली आहे की आजपर्यंत जे आपल्याला बारा हजार रुपये जे वर्षाला मिळत आहेत, जे सहा हजार रुपये pm kisanमधून आणि सहा हजार रुपये जे मुख्यमंत्र्यांच्या निधीमधून, त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. ते प्रत्येकाला तीन हजार रुपये एक्स्ट्रा मिळणार आहेत. म्हणजे पूर्णपणे टोटल वर्षाला पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहेत. त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बघूया पुढे.
आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जलयुक्त शिवार सारखी योजना आणली, त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं. बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली. पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले. आणि त्यासोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली, ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ, पूर्ण संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आहोत. आणि